नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोडला सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचा पैरा हा जावेद भैया तांबवे यांच्या सर्जासोबत आहे. तर मित्रांनो, सर्जा सर्जा ही जोडी आजच्या निमसोड मैदानामध्ये नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व जावेद भैया तांबवे यांचा सर्जा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये सर्जा व सर्जा या जोडीला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.